नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमचे ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्याचे एकूण मिळून तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ते कसे चेक करायचे याविषयी तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण पाहूया चेक कसे करायचे. तर आता नाव चेक करण्यासाठी तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. पहिलं ऑप्शन म्हणजे तुम्ही ऑनलाईनसुद्धा हे नाव चेक करू शकता, नाहीतर तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर प्ले स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून घ्या. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या मोबाईल नंबरने किंवा ॲप्लिकेशन नंबरने लॉग इन करू शकता. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला तिथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील, त्याच्यामध्ये जाऊन तुमचं करंट स्टेटस नावाचं ऑप्शन चेक करा. तुम्हाला मुख्य पानावर माझी लाडकी बहीण योजना असा पर्याय दिसेल आणि तो तुम्ही तिथून निवडा. ते झाल्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थी यादी पाहण्यासाठी एक पर्याय मिळेल, त्याच्यावर जाऊन तुम्ही यादी पाहू शकता. पण ती यादी तुम्ही पी डी एफ किंवा एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करू शकता आणि तुम्ही तुमचे नाव त्या यादीमध्ये चेक करू शकता. जर तुमचे या यादीमध्ये नाव असेल तर तुम्ही ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र आहात आणि जर तुमचे नाव नसेल तर तुम्ही या यादीमधून वगळण्यात आलेला आहात आणि तुम्ही अपात्र असाल. म्हणजेच तुमची पडताळणीची प्रक्रिया ही कंप्लीट झालेली नसेल आणि त्याच्यामुळे तुमचे नाव अजून पेंडिंगमध्ये असेल. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.